धुळे तालुक्यातील नेर येथील सुरत नागपूर महामार्गावरील नेर देऊर बायपास मार्गावर दिशादर्शक फलक नसल्यामुळे बाहेर गावाहून येणारे वाहनधारक संभ्रमात पडत आहेत. त्यामुळे इतर नागरिकांकडे चौकशी करून संबंधित गावाला जावे लागत आहे. यामुळे वाहनधारकांची चांगलीच गैरसोय होत असल्यामुळे महामार्ग प्रशासनाने नेर देऊर बायपास महामार्गावर दिशादर्शक फलक लावण्याची मागणी परिसरातील ग्रामस्थांनी महामार्ग प्राधिकरण विभागाकडे केली आहे. महामार्गावर गावाच्या नावाचे फलक व दिशादर्शक फलक मिरर नसल्याने महामार्गावरचे गाव कोणते हे कळेना. तसेच सर्व्हिस रोडवरून कोणत्या गावाचा रस्ता कुठे जातो हे सुद्धा अनोळखी वाहनधारकांना माहीत नसल्याने रस्ता चुकत ते काही किलोमीटर अंतरावर जाऊन विचारपूस करून परत याच रस्त्याला यावे लागते. याबाबत प्रवासी संभ्रमावस्थेत पडत आहेत. बाहेर गावाच्या प्रवासी नागरिकांना सर्व्हिस रोड कुठून कसा आहे गावाची माहिती होत नसल्याने नागरिक थेट 20 किलोमीटर पर्यंत पुढे निघून जातात. तसाच प्रत्यय वारंवार येत आहे. तसेच रुग्णवाहिका चालकांना रात्री अपरात्रीच्या वेळी विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. रुग्णवाहिकेमधून महामार्गावरील व लगत गावांच्या नावांचे दिशादर्शक फलक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने लक्ष देऊन तात्काळ लावावेत. यामुळे प्रवाशाची व बाहेरगावून येणाऱ्या नागरिकांची गैरसोय टळेल. दिशादर्शक फलक वेळेवर उभारावेत असे देखील मागणी करण्यात आलेल्या तसेच गावाचा फलक नसलेल्या वाहन चालक साक्रीपर्यंत रुग्णवाहिका घेऊन जात असल्याचे अनेक प्रकार घडले आहेत. गुजरात राज्यातून परिसरातील बहुतेक प्रवासी वर्ग रात्री नेर येथे उतरतात. मात्र बायपास जवळ गावाचा नावाचा उल्लेख नसल्याने ट्रॅव्हल्स चालक इतर वाहनधारक थेट महामार्ग लगतच्या गावांना जाण्यासाठी नेमके कुठे उतरावे हा प्रश्न वाहनधारक प्रवासी वर्गाला पडत आहे. तसेच महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे व नागरिकांचा प्रश्न सोडवावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते देऊर मस्ती नेर उड्डाण पुलालगत देऊरकडे जाणाऱ्या रस्त्यावर या ठिकाणी दिशादर्शक फलक लावण्याची मागणी होत आहे. त्यामुळे महामार्गालगतच्या गावांच्या नावांचा फलक उभारणे आवश्यक आहे. केंद्राच्या गुणवत्ता महामार्ग तपासणी पथकाने भेट घेऊन पडताळणी करण्याची मागणी वाहनधारक, प्रवासी, नेर, देऊर, मसदी नागरिकांमधून केली जात आहे. MDTV news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.